पचनशक्ती जर तुम्हाला तुमची सुधारायची असेल तर पहिल्यांदा तुम्ही बघितलं पाहिजे की पचन कशामुळे बिघडलेलं आहे. पचनशक्ती बिघडल्यानंतर पोटात गॅसेस धरणे, भूक न लागणे, पोट साफ नसणे यांसारख्या तक्रारी प्रामुख्याने उत्पन्न होतात. तर खरं तर आपल्या घरामध्येच सर्व औषधी उपलब्ध आहेत. आपले मसाल्याचे पदार्थ हे उत्तम औषधी आहेत. त्यामधील सुंठ आणि आलं हे खूप सुंदर औषधी आहे पचनासाठी. जर तुम्हाला भूक लागत नसेल, अजीर्ण वारंवार होत असेल तर तुम्ही सुंठ आणि धन्याचा काढा सकाळी अनाशापोटी घ्या, त्याने खूप सुंदररित्या मदत होते. आल्याचा रस थोडासा एक चमचाभर आणि थोडंसं काळं मीठ तुम्ही जेवणापूर्वी घेतलं तर तुमची भूक सुधारायला, अन्नपचन सुधारायला मदत होऊ शकते. तुम्ही जेवणानंतर थोडं कोमट किंवा गरम पाणी प्यायला तर त्याने सुद्धा तुमचं पचन सुधारायला मदत होऊ शकते. जेवणापूर्वी गूळ खाल्ला तर त्याने सुद्धा अन्नपचन सुधारायला मदत होऊ शकते. आयुर्वेदीय औषधांपैकी हिंगवाष्टक चूर्ण हे अजीर्णावर खूप सुंदररित्या काम करतं. अजीर्णामुळे पोटात गॅसेस धरणे, पोटदुखी यांसारख्या तक्रारी असतील तर जेवणापूर्वी हिंगवाष्टक चूर्ण थोडंसं तुपाबरोबर घ्या, त्याने खूप सुंदररित्या मदत होऊ शकेल. वारंवार अजीर्ण होणे, भूक मंदावणे यांसारख्या तक्रारींवर चित्रगादी वटी ही खूप सुंदररित्या काम करते. लवण भास्कर चूर्ण हे सुद्धा एक उत्तम पाचक चूर्ण आहे, ते तुम्ही जेवणानंतर घ्या. बऱ्याचदा अजीर्णामागे मलावष्टंभ ही तक्रार असते, तर त्रिफळा चूर्ण नियमित रात्री झोपताना घेतल्यामुळे सुद्धा अजीर्ण होण्याची खोड मोडून काढायला मदत होईल.